shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून केली जाते आणि यंदा गुढीपाडवा 9 एप्रिल रोजी येत आहे. गुढी म्हणजे ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा म्हणतात, त्यामुळे या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. धार्मिक मान्यतानुसार चैत्र महिन्याच्या प्रतिपदेला ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली होती, त्यामुळे या तिथीला विशेष महत्त्व आहे. आणि म्हणूनच आपल्याला गुढीपाडवा येण्यापूर्वी किंवा गुढीपाडव्याच्या दिवशी काही वस्तू आपल्याला खरेदी करून आपल्या घरी घेऊन यायच्या आहेत. तर ह्या वस्तू का घेऊन यायच्या? तर ह्या वस्तू आपल्या घरी आणल्यामुळे आपलं रात्रीतून नशीब चमकून आपला भाग्योदय होणार आहे. त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. त्याचमुळे जे आपल्याला गुढीपाडव्याच्या अगोदर किंवा गुढीपाडवाच्या दिवशी आपल्याला ह्या काही वस्तू आवर्जून आपल्या घरी विकत घेऊन यायच्या आहेत. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नवीन उपक्रमांचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडव्याचा आणि ह्या दिवशी आपण केलेल्या ज्या पण सेवा आहेत किंवा उपाय आहेत ते कित्येक पटीने जास्त आपल्याला फळ हे देत असतात. आणि म्हणूनच आपल्याला गुढीपाडवा येण्यापूर्वी किंवा गुढीपाडव्याच्या दिवशी ह्या काही वस्तू आहेत ज्या आपल्या घरी घेऊन यायच्या, ज्यामुळे निश्चितच जे आहे आपल्या घराचा भाग्योदय हा होणार आहे. तर त्या कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला आपल्या घरी घेऊन यायच्या त्याबद्दल संपूर्ण आणि सविस्तर अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. गुढीपाडव्याला नवीन व्यवसाय सुरू करतात, नवीन गोष्टी शिकण्यास सुरुवात करतात आणि नवीन उद्दिष्टे ठरवतात. घरात नवीन वस्तूंची खरेदी केली जाते, कारण 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त गुढीपाडव्याचा असतो आणि ह्या शुभ मुहूर्तावर आपल्याला आवर्जून ह्या काही वस्तू ज्या आहेत त्या आपल्या घरी घेऊन यायच्या आहेत. सगळ्यात पहिली आणि मुख्य वस्तू जी आपल्याला आवर्जून गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरी खरेदी करून आणायचे ते म्हणजे श्रीयंत्र. जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर आवर्जून गुढीपाडव्याच्या दिवशी ते श्रीयंत्र विकत घेऊन या आणि आपल्या देवघरामध्ये स्थापित करा. हे श्रीयंत्र आपल्या घरामध्ये स्थापित केल्यामुळे आपल्यावर लक्ष्मीनारायणाची विशेष कृपा होते, कारण श्रीयंत्र हे लक्ष्मी आणि श्रीहरिविष्णूंचं आसन आहे.
आणि म्हणूनच जर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र नसेल तर ह्या शुभ मुहूर्तावर आवर्जून आपल्या घरी श्रीयंत्र हे आपल्याला घेऊन यायचं. आणि जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर ह्या दिवशी श्रीयंत्राची विशेष पूजा करायला विसरू नका. कुंकुमार्चन आपल्याला आवर्जून ह्या दिवशी करायचं आहे. दुसरी वस्तू म्हणजे कमळगट्ट्याची माळ. कमळगट्ट्याची माळसुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, कारण माता लक्ष्मीला कमळ अतिशय प्रिय आहे. कमळ हे माता लक्ष्मीचं आसन आहे आणि कमळगट्ट्याची जी माळ असते ती म्हणजे कमळाच्या ज्या बिया असतात त्यापासून ही माळ जी आहे ती तयार केली जाते. आणि म्हणूनच गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या घरी जर तुमच्याकडे श्रीयंत्र आहे आणि त्यावर ठेवण्याकरता आपल्याकडे कमळगट्ट्याची माळ नसेल तर आवर्जून या दिवशी तुम्ही कमळगट्ट्याची माळ ही घेऊन यायची आहे आणि त्या माळेवर माता लक्ष्मीच्या कमलात्मक मंत्राची सेवा जी आहे ती दररोज रुजू करायची आहे. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून आपल्याला बत्ताशाची माळ ही आपल्या घरी घेऊन यायची आहे. ही माळ आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या घरामध्ये आणि आपल्या जीवनामध्ये गोडवा हा निर्माण होत असतो. त्याचबरोबर हळदसुद्धा आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरी आवर्जून विकत घेऊन यायची आहे. ही हळद आपल्या घरी आणल्यामुळे आपल्यावर श्री हरिविष्णूंची भरभरून कृपाही होत असते, कारण श्री हरिविष्णूंना हळद ही अतिशय प्रिय आहे. आणि जर आपल्यावर श्री हरिविष्णूंची कृपा असेल तर माता लक्ष्मीची कृपासुद्धा आपोआप आपल्यावर होणार आहे, कारण जिथे श्री हरिविष्णू असतील तिथे माता लक्ष्मी ही असणारच असणार आहे. त्याचबरोबर हळद आपल्या घरी विकत आणल्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो आणि आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य हे नष्ट होतं. त्याचबरोबर तुम्ही फार महागातलं सोनं, चांदी किंवा इतर वस्तू नाही विकत घेऊन येऊ शकले तरी तुम्हाला अगदी 10 रुपयाचे धने तरी आपल्या घरी घेऊन यायचे आहेत, कारण धन्यालासुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. आणि जर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण धने आपल्या घरी घेऊन आले तर ह्याचा अर्थ असा होतो की साक्षात माता लक्ष्मीचं जे आगमन आहे आपल्या घरामध्ये होणार आहे, कारण धने हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. आणि म्हणूनच आपल्याला गुढीपाडव्यापर्यंत किंवा गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून ह्या वस्तू आपल्या घरामध्ये घेऊन यायच्या. तुम्हाला सर्व वस्तू आणणं शक्य नसेल तरी ह्या वस्तूंपैकी कोणतीही एक वस्तू जरी तुमच्या घरी तुम्ही घेऊन आले तर साक्षात माता लक्ष्मीचं आगमन हे तुमच्या घरामध्ये होणार आहे. गुढीपाडवा तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर आणि भरभराटीचं घेऊन येवो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.